आज शुभेच्छारूपी युवराज भाई तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना आता कार्यामध्ये काम करताना युवराज भाई आता आपण जे ना एखादा पक्ष बघून या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महत्वाची मदत आणि त्यांचं कार्य आपण प्रत्येकाने पाहिलेलं आहे. आणखीच त्यांचं कार्य वाख राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे आदरणीय सरफराजजी शेख साहेब हे आपलं मनोगत.
आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत, ते म्हणजे आपले मोठे बंधू यु त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, उपस्थित माजी उपमहापौर सण बोलण्यानं आपल्या वागण्यानं समोरच्यांना काही क्षणातच आपलं असं एक तितकंच इतरांसाठी, लोकांसाठी, गोरगरिबांसाठी सहकार्य करायची भूमिका त्यांची नेहमीच राहील. ब- ग्रामीण भागातले एक रुग्ण होते, त्यांच्या सर्व संदर्भात मी आज भैयांना सांगितलं की त्यात यशस्वी होतील इतकीच मी त्यांना आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्टायलिश व्यक्तिमत्व राजकारणामध्ये, स्टायलिश याचा अर्थ महत्व आणि या भागामधला किंग मेकर आणि माझ्या भाषेत सांगायचं आशेरपेठा एक मेकर भाई भाई छाम. तर आज त्याचा दंडभेद ह्याच्या पलीकडे गेलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि राजकारणामध्ये ज्या गोष्टी भूमिका काय, माझं सुद्धा तोच विषय बरं का, नाही नाही मला त्यांना घ्यायचं आहे बरं का, खर्च करण्याची दानत बी पाहिजे. तोफे की किंमत नाही देनेवाले की नी. हे तुम्ही आम्ही काय पैशाने आलेली माणसं नाहीत, पण त्यांच्या प्रेमापोटी आलो. असा राजकारणी असताना आमचा भाऊ आहे बघा, पाक्षिक जर विचार केला नाही बरं का, मी स्टेजवर सांगितले, आता तुम्ही म्हणताय मी सांगितलं, मी सगळ्यात समोर मंगलमय प्रसंगी मला असं वाटतं की आपण सर्वांनी सभागृहामध्ये बोलणारा माणूस पाहिजे, आपल्या गोष्टी मांडणाऱ्या पाहिजेत. काही माणसं आहेत त्यांना सभागृहात पाठवावं ही विनंती करतो आणि खूप खूप भैयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
गाव ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आदरणीय विनोदजी बनसोडे साहेब आपलं देखील इथं आम्ही स्वागत करतोय. कर साहेब आपलं देखील आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी अशी त्यांना विनंती करते.
करणं हे खूप आवश्यकता असते की समाजामध्ये काही लोक असे जन्माला यायला दाखवायला बघतो की बंजारा समाजामध्ये अनेक जयंत्या म्हणा, अनेक माध्यमातून हेच खरं पुण्य असल्यासारखं आहे. युवराज भाई, मी खरं तर एक तुमची बहीण म्हणून तुमच्या पाठीशी असल्यासारखे.
सदस्य आदरणीय सिद्धरामजी कांबळे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
मी या ठिकाणी या- बोलण्यासाठी आलो आहे भैयाबद्दल. भैयाची आमची दशकापासूनची मी काम केलेलं आहे भैयाबरोबर वंचित आघाडीमध्ये उमेदवार असताना, आणि यावेळेस त्या माणसाला कोण मदत करत नसतंय, पण मला सर्वतोपरी भैयाने मदत केली, ते चुकीचं होईल. मी एक त्यांच्याबद्दल आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून हे भैया व्यक्ती.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी आपले दोन शब्द व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते.
अप्पाराव कोरे आणि या ठिकाणी दोन मिनिट सांगू इच्छितो की युवराज भैया बंजारा भागामध्ये करू मग साहेब त्या मंडळींना कुठल्याही माध्यमातून का असेना व्यासपीठ करावं आणि भैयाना जे.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी आपले दोन शब्द व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते.
आज या कार्यक्रमाला युवराज भैयाच्या वाढदिवसानिमित्त भरपूर गोरगरिबांना मदत करण्याची भूमिका त्यांची नेहमीच असतात. तर कडे घेऊन जाऊन एक पक्ष म्हणून तुम्ही निवडावं एवढंच बोलतो आणि तुम्हाला वाढदिवसात.
नमस्कार. प्रथम सरळ हाताने मदत करतात हे त्यांची ख्याती आहे. त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं परकं समजत नाही हे विशेष आहे. आणि असले व्यक्तिमत्व आणि कमी वयात.
यानंतर या ठिकाणी आपले दोन शब्द व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते.
आदरणीय भारत जाधव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष, पहिला ते काम करते. आपण पाहताय.
परिवाराकडून भैयांचं वाढ ठिकाणी आवर्जून असलेले सोलापूर महानगर राजू त्यांच्या वडिलांचा संबंध आधीचं त्या अक्कलकोटमध्ये पोलीस अंगात आलेला आहे.
तर म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. हा राजकीय कार्यक्रम नाही आहे. सगळे माझे मित्र परिवार आहे आणि येणाऱ्या काळात मी कुठलीही निवडणूक लढणार नाही, त्यामुळं तुम्ही त्याची चिंता करू नका. मी माझे मित्र परिवार जेवढे असतील त्यांना माझ्यापर्यंत जेवढी मदत होईल तेवढी शंभर टक्के करीन. पण आज तुम्ही सगळे वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद. आणि यानंतर आपण या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाकडे आपण वळूयात. अर्थात केक कटिंग सेरेमनी समाजसेवा घडलेली आहे. बंजारा समाजाच्या संस्कृतीचा अभिमान असणारे या आणि बंजारा समाजाचं उदयोन्मुख असं नेतृत्व आणि आपल्या सगळ्यांच्याच हृदय देण्यासाठी आपण सगळेच जण इथं जमलेलो आहोत. पुन्हा एकदा इथं उपस्थित असलेल्या सन्माननीय अतिथीगणांचं या ठिकाणी मी इथं स्वागत करते. दिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये इथं आम्ही इथं स्वागत करतोय. सोलापूरचे लोक.
शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचंच पुन्हा एकदा इथं मी स्वागत करतेय. खरी अनेकांना सहकार्य करून अनेकांना मदतीचा हात देऊन त्यांनी आपलं कार्य सं आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा असते हे ठणकावून प्रत्येकाला सांगणारं नेतृत्व म्हणजे खऱ्या अर्थानं हा तत्वज्ञानाचा दीप ज्यांनी समाजसेवेच्या माध्यमातून मना आवर्जून या ठिकाणी द्यावासा वाटेल. देव मंदिरात नाही तर देव माणसात आहे आणि खरे सांगणारे आदरणीय युवराज भैय्या राठोड यांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं या ठिकाणी अवतार म्हणजे युवराज भैय्या. आणि एकंदरीतच जिथं माणसाच्या भेटीमध्ये शानवर विश्वास न ठेवता तळ हाताच्या पाठीमागे जे बळकट मनगट आहे ते उपकार करत असताना उपकार हे दाखवायचे नसतात किंवा केलेले उपकार गाजवायचे नसतात. नेतृत्व बंजारा समाजाचे खऱ्या अर्थानं लोकनेते आणि युवराज भैया पूर्वे दिश पूर्व दिशेला उगवला असला पण खऱ्या अर्थानं समाजासाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुणीही जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय घरी जायचा स्वीकार करत नव्या जोमानं आता पुन्हा युवराज भैया कामाला लागणार आहेत. भार जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणीही घरी जायचं नाहीये अशी युवराज भैया.
नहीं है ये आरज़ू। Happy birthday to you. मैं तुम्हारी हंसी महफिल में फूल ले बाहर खुद कहलाए, हर कली का दिल धड़को। Happy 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 birthday. को चांद की उम्र लग जाए। Birthday to you, happy birthday to you. बार दिल ये आए, बार बार दिल ये to you, ला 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 ला. तेरे जैसा।
दिलीपरावजी माने मालकांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सोनाई फाउंडेशन आणि युवराज भैया मित्र.
तेरे जैसा यार कहाँ, तेरे जैसा यार कहाँ.
Hello hello hello. Ashtavinayak Pradesh.
देखा है देखा है पहली पहली बार पहली बार साजन की आंखों में प्यार जाके आया मेरे बेचैनी को करो कहीं छुपाओ.
आस्वाद घ्यावा. अल्पहाराची सोय. तू मेरा डरा आज आया मेरे बेचैन दिल को क्या देखा है पहली बार. स्टेजच्या समोर करण्यात आलेले आहे. सर्वांनी अल्पहाराचा स्वाद घ्यावा अशी.
यहाँ दिन में रात हो गई.